नमस्कार मित्रांनो, एसटीतील वाहकांची विशेष तपासणी रद्द करावी, प्रवाशांसमोर अपमान होत असल्याचे महाराष्ट्र एसटी कामगार सेनेची मागणी आहे. सांगली विभागातून इस्लामपूर आगारातील एका वाहकाने मोबाईल प्रिंटर आणि त्यासोबत महामंडळाचे तिकीट रोल टाकून मोबाईल ॲपमध्ये बनावट तिकीट प्रवाशांना देऊन अपहार केल्याच्या प्रकरण उघडकीस आल्याने एसटी महामंडळाच्या एका पत्रकात म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर विशेष तपासणी मोहिमेअंतर्गत राज्यभरातील सर्व वाहकांचे ETIM machine, mobile app, त्यांची बॅग, लॉकर तसेच खिसे तपासून त्यांचे व्हिडिओ चित्रीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र त्यातून एसटी वाहकांची बदनामी होत असून जनमानसामध्ये प्रतिमा मलिन होऊ शकते. त्यामुळे संबंधित आदेश रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र एसटी कामगार सेनेने एसटी महामंडळाला केली आहे. राज्यभरातील वाहक हे जणू काही केवळ चोरी करण्याचे काम करत आहेत असा विचार करूनच हे आदेश दिल्याचे दिसून येत आहे. तपासणी दरम्यान कार्यपद्धतीमध्ये मानवी मूल्यांचे उल्लंघन आणि संविधानाने दिलेल्या हक्क अधिकाराच्या बिनदिक्कतपणे भंग करण्यात आल्याचे महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचे म्हणणे आहे. राज्य परिवहन बस हे सार्वजनिक वाहन आहे. या बसमध्ये तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी प्रवाशांसमोर वाहकाची नाचक्की करून त्यांची झडती घेण्याचा व त्यांचे खिसे तपासणे या प्रकरणामुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाल्याचे एसटी कामगार संघटनेचे म्हणणे आहे. माझी एसटी म्हणून काम करण्याची भावना संपेल. एसटी वाहक हेच महामंडळ आणि जनता यामधील दुवा म्हणून काम करत असतात. त्यामुळे त्यांच्यावर अविश्वास दाखवणे आणि प्रवाशांसमोर अपमानित करणे हा प्रकार सर्वस्वी निंदनीय आहे. अशा तपासांमुळे वाहकांची माझी एसटी म्हणून काम करण्याची भावना संपेल अशी भीतीही महाराष्ट्र एसटी कामगार सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे आपले आदेश त्वरित रद्द करावे आणि कार्यपद्धतीमधील असंतोष कमी करावा अशी विनंती एसटी कामगार सेनेचे सरचिटणीस हिरेन रेडकर यांनी एसटी महामंडळाला केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटेल. धन्यवाद.